समोशात झुरळ सदृश्य कीटक दिसल्यानं शहरात खळबळ. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. सर्वांनाच सकाळी संध्याकाळी कचोरी, समोसा, वडापाव खाण्याची आवड असते.
दिखा रे, इधर दिखा. अरे, इधर दिखा ना, ऊपर दिखा ना पहले.
कारण घरातलं रात्रीचं सकाळी खात नाहीत, मग हॉटेलवरून घेऊन खातात. परंतु तिथं टापटीप स्वच्छता असते का?
देखिए, इधर दिखा.
चवदार म्हणून ग्राहकही त्या ठिकाणी गर्दी करतात.
झिरो है यार, काय झाले पुरं त्यांनी काय खायले अर्धा में गिर गया
परंतु त्या ठिकाणी देखील ग्राहकांच्या आरोग्याशी खेळ सुरू असेल तर विश्वास कुणावर ठेवावा असा प्रश्न पडतो.
अरे, अगर बच्चा बीमार गिर गया, आधा समोसा खाया उसने.
कारण असाच प्रकार शहरातील साक्री रोडवरील बालाजी स्वीटमध्ये घडला.
ऐसा नहीं ना, थोड़ा देख के करो.
या ठिकाणी एका ग्राहकाला समोसामध्ये चक्क झुरळ आढळलं.
इतनी बड़ी दुकान है, स्वच्छता है, इसलिए तो आते ना लोग.
त्यामुळे ग्राहकानं या गंभीर प्रकाराचा व्हिडिओ बनवून मालकाला जाब विचारला. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे. ग्राहकांच्या आरोग्याशी अशा प्रकारे खेळ खेळला जात असल्यानं
ये देखा ना रे, समोसा में कीड़ा.
आधा बच्चा अगर रात
नागरिकांमधून तीव्र प्रतिक्रिया उमटत आहे. शहरातील साक्री रोडवर असलेल्या बालाजी स्वीट इथं कचोरी, समोसा, फरसाण, पेढे, मिठाई असं
चोरी किया है घर से निकल
दिखा रे, इधर दिखा.
विविध खाद्यपदार्थ मिळतात.
अरे, इधर दिखा ना, ऊपर दिखा ना पहले.
हे दुकान मुख्य रस्त्यावर असून इथं टापटीप स्वच्छता दिसत असल्यानं अनेक खवय्ये इथं मोठ्या विश्वासाने येतात.
देखिए, इधर दिखा.
नावातच बालाजी अर्थात देवाचं नाव असल्याने या ठिकाणी चांगले व गुणवत्तापूर्ण खाद्यपदार्थ मिळतील अशी सर्वसामान्य ग्राहकांची भावना असते.
झिरो है यार, काय झाले पुरं त्यांनी काय खायले अर्धा आलू में गिर गया. अरे, अगर बच्चा बीमार गिर गया, आधा समोसा खाया उसने.
त्यामुळे गेल्या काही दिवसांपासून या ठिकाणी दिवसेंदिवस गर्दी वाढताना दिसते.
ऐसा नहीं ना, थोड़ा देख के करो.
मात्र एका घटनेनं ग्राहकांच्या या विश्वासाला पारतडा गेलाय.
इतनी बड़ी दुकान है, स्वच्छता है, इसलिए तो आते ना लोग.
या दुकानातून एका ग्राहकानं समोसा घेतला. मात्र समोसा खाण्यास सुरुवात केली असता समोसामध्ये चक्क मेलेलं झुरळ दिसलं.
ये देखा ना रे, समोसा में कीड़ा.
त्यामुळे हा ग्राहकानं समोसा थेट मालकासमोर ठेवला.
आधा बच्चा अगर रात
तसेच या प्रकाराचा व्हिडिओही बनवला. इतकं मोठं टापटीप दुकान आहे तर किमान खाद्यपदार्थ बनवताना स्वच्छता तरी ठेवा.
चोरी किया है घर से निकल
येथील खाद्यपदार्थ लहान मुलेही खातात.
दिखा रे, इधर दिखा. अरे, इधर दिखा ना, ऊपर दिखा ना पहले.
असे दर्जाहीन खाद्यपदार्थ बनवून कशाला ग्राहक व मुलांच्या आरोग्याशी खेळतायत, असा सवालही या ग्राहकानं उपस्थित केला.
देखिए, इधर दिखा.